बीडमधील गुन्हेगारी, खून, मारामाऱ्यांच्या घटना काही थांबताना दिसत नाहीयेत. क्षुल्लक कारणावरून बीड जिल्ह्यात खून, मारामाऱ्यांचे प्रकार वारंवार समोर येत आहेत. बीडच्या एका महाविद्यालयामध्ये असाच धक्कादायक प्रकार घडलाय. धक्का लागल्यावरून टोळक्यानं विद्यार्थ्याला मारहाण केल्याची खळबळजनक घटना समोर आली आहे. यावेळी वाचवण्यासाठी आलेल्या चुलत भावाचेही हल्लेखोरांनी डोके फोडले. या घटनेनं सर्वत्र संताप व्यक्त केला जातोय. समोर आलेल्या माहितीनुसार वर्गात जाताना धक्का लागल्याच्या कारणातून एकाला मारहाण झाल्याची धक्कादायक घटना बीडमध्ये घडली आहे. धक्का लागल्यानंतर संबंधित मुलानं माफीही मागितली, मात्र किरकोळ कारणावरून नववीच्या विद्यार्थ्यांचा इगो हर्ट झाला. यातून त्यानं आपल्याच वर्गातील विद्यार्थ्याला मारण्यासाठी गल्लीतील दहा ते पंधरा मित्रांना बोलावून घेतले. संबंधितांनी फायटर आणि रॉडनं विद्यार्थ्याला मारहाण केली. यावेळी मारहाण होत असलेल्या मुलाचा चुलत भाऊ त्याला वाचवण्यासाठी आल्यावर संशयितांनी त्याचेही डोके फोडले. मारहाण झालेले दोघे वाचण्यासाठी शिक्षकांच्या स्टाफ रूममध्ये पळाले, मात्र टोळक्यानं तिथेही जाऊन धुडगूस घातला. बीडच्या एका विद्यालयात हा सर्व प्रकार घडल्याचं समोर आलंय. या घटनेमध्ये दोन विद्यार्थी जखमी झाले असून या प्रकरणी बीड शहर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय.